हाय, हॅलो, नमस्कार. मी सुरेखा तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर इथे बघा, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे माझं सायंकाळी 5 ते रात्री 10पर्यंतचं रुटीन. आणि हे रुटीन आहे ना वेगवेगळं असतं, म्हणजे कधी कधी बदलतं. तर मी आजचं रुटीन हे तुमच्याशी शेअर करते. तर इथं बघा, 5 वाजले होते. मी कपडे बाहेरून काढून आणले जे वाळलेले होते आणि कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या व्यवस्थित, लगेच कपाटात ठेवून दिले. कारण कसं कपड्यांचा एकदा ढिगारा पडला की तो पडतोच आणि नंतर आपल्याला आवरायला खूप कंटाळा येतो. त्यामुळं त्यानंतर आहे ना लगेच इकडे ना झाडझूड करायला घेतली. आपण कसं म्हणजे लक्ष्मी घरात यायच्या आधी ना स्वच्छता केलेली पाहिजे आणि संध्याकाळी ना ही स्वच्छता मी रोज करत असते. म्हणजे तिन्ही रूम आहे ना व्यवस्थित झाडून वगैरे घेते. तर इथं थोडंसं मी तुमच्याशी शेअर केलं आहे. झाडून वगैरे झालं, थोडंसं फ्रेश झाले आणि त्यानंतर इकडं अहो पण आले होते. तर मी इकडं घेतला चहा ठेवायला. चहा ठेवण्याच्या आधी ना म्हटलं भांडे लावून घेऊ, कारण भांडे ना जागच्या जागी असले की आपल्याला आहे ना नंतर कुठलंही काम करताना अडचण येत नाही आणि खूप त्रास पण जाणवत नाही. त्यामुळे ना इथं आधी मी भांडे लावून घेतले. जे रात्री स्वयंपाकासाठी लागणार आहे ना ते वरचेवर ठेवले, म्हणजे जेणेकरून आहे ना दुसरे भांडे काढताना खूप आवाज वगैरे होतो नंतर मग त्यामुळं. आणि इथं बाकीचे सर्व भांडे असे लावून घेतले. त्यानंतर आता इथं ठेवते चहा. तर आज झाला असं की गूळ पावडर माझ्याकडची संपली, म्हणजे ह्या महिन्यात आहे ना किराण्यात आणली नव्हती गेली त्यामुळं. तर आज आहे ना पहिल्यांदा खूप दिवसातून साखरीचा चहा प्यावा लागणार आहे. तरी मी इथं आहे ना साखर डब्यात काढून घेतली आणि इकडं दूध पण तापण्यासाठी ठेवलं आणि चहा ठेवून घेते. तर कसं कसं आपण कधी म्हणतो ना नकटीच्या लग्नाला 17 विघ्न, तसंच आज झालं. बरणीतली चहा पावडर पण संपली होती, तर दुसरा पुडा फोडावा लागणार आहे. पण म्हटलं नंतर फोडू, आता चहाचं काम धकतंय तर करून घेऊ. तर इथं मस्त मी चहा ठेवला आणि आम्ही ना चहा घेऊन टाकला. चहा घेत होतो तेवढ्यात आहे ना इथं खाली टप, बादली किंवा मग भांड्यांची पाटी, जे बाथरूममध्ये बसण्याचे पाट असतात ते असं विकण्यासाठी आलं होतं. तर खूप बायकांनी गर्दी केली, तर मी शूट घेतलं आणि मी पण गेले होते घेण्यासाठी, कारण 50-50 रुपयाला होतं आणि 50-50 रुपयाच्या मानाने ना होती बरं क्वालिटी, एवढी काय हलकी पण नव्हती. तर मी एक पाट आणि एक बादली घेऊन आले. बादली ना 15 लिटरची, पण असे कसं उचलण्यासाठी वगैरे बरी असती, म्हणजे पटकन उचलता येते, त्यामुळं मी एक बादली आणली. त्यानंतर आहे ना इथं झाली संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या की तुम्ही पटकन पीठ कसं मळतात दाखवा. तर ताई नो, मी काय करते, पीठ घेते आणि आपल्याला कसं एक पाण्याचा थोडासा आता अंदाज येऊन गेलेला असतो, आपण रोज रोज स्वयंपाक करतो तेव्हा. तर आहे ना मी अंदाजाने ना थोडं पाणी टाकून घेते आणि असं थोडंसं गोल गोल करून आहे ना सर्व पीठ एकजीव करून घेते त्या पाण्यात आणि नंतर मग गोळा करते. पटकन पीठ मळून होतं, जास्त काही वेळ लागत नाही. पीठ जास्त असो की थोडंच असो, मी तसंच करत राहते. त्यानंतर आहे ना इथं भोपळ्याची भाजी करायची होती आज, तर इथं भोपळ्याच्या भाजीला फोडणी देते मी. आपली डाळ टाकून जी लपथपीत भोपळ्याची भाजी असते ना ती बनवायची आहे. आणि इथं अहोंशी पण बोलत होते, रुईशी पण बोलत होते. रुईचा थोडा अभ्यास चालू होता आणि माझा रोजचा स्वयंपाक असाच असतो, म्हणजे कसं अहो घरी आलेले असतात असंच बोलत स्वयंपाक होऊन जातो माझा, कारण कसं दिवसभर पण एवढा वेळ भेटत नाही. मग जो वेळ भेटतो ना त्याच्यात आपल्याला ज्या काही चर्चा करायच्या असतात किंवा बोलायचं असतं ना ते मस्त मनसोक्त बोलून पण घेतो आम्ही. तर इथं मी ना भोपळ्याच्या भाजीला फोडणी देते आणि भोपळ्याची भाजी ना एवढी काय आम्हाला आवडत नाही, त्यामुळे ना अगदी कमी धरणार आहे मी. हिरव्या मिरचीचं वगैरे वाटण करून टाकणार आहे, पण अगदी म्हणजे लपतपीत करणार आहे. तर इथं भाजीला फोडणी दिली मी आणि रस्सा धरलाय, पण कसं हरभऱ्याची डाळ शिजण्यासाठी ना रस्सा लागतोच, त्यामुळं रस्सा जास्त धरला. आणि इकडं मी चपात्या लाटून घेतेय. मी मागे ना म्हणजे ह्या चपातीला आहे ना पोळी म्हणत होते, तर बऱ्याच ताईंच्या कमेंट येत होत्या की पोळी पुरणाची असते आणि साधी जी असते ती चपाती असते. तर मी आता आहे ना चपाती म्हणण्याचा प्रयत्न करेन. आणि माझ्या चपात्या आहे ना थोड्या मोठ्या मोठ्याच असतात, म्हणजे कसं सकाळच्या असतात छोट्या छोट्या, पण संध्याकाळच्या आपल्याला घरीच खायच्या असतात ना, मग एवढं काही नाही, फक्त पातळ पातळ लाटते मी आणि साईजला मोठीच असती. तर इथं आहे ना मी सर्व अशा चपात्या बनवून घेतल्या. आणि ताईंनो तुम्ही ना बऱ्याच साऱ्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. खूप छान छान कमेंट करताय तुम्ही आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला पण आवडताय, त्यामुळं खरंच छान वाटतंय. तर ताईंनो आता वाजले जवळजवळ 7 आणि माझा स्वयंपाक झालाय, कारण आज आहे ना रुई लवकर झोपणार आहे, त्यामुळे स्वयंपाक लवकरच करून घेतला. आणि एरवी पण ना म्हणजे स्वयंपाक लवकर करून लवकरच जेवण आम्ही करत असतो. तर इकडे पोळ्या झाल्या, भाजी फक्त एक 5 मिनिटं शिजून देणार आहे, कारण मला आहे ना भाजीचा रस्सा पूर्ण आटवायचा आहे. थोडी अशी लपथपीत भाजी म्हणतो ना आपण तशी बनवायची आहे. तर त्यातली हरभऱ्याची डाळ पण थोडीशी शिजायची बाकी आहे, तर भाजी शिजून जाईन एक 5-10 मिनिटात आणि त्यानंतर आम्ही जेवण करणार आहे. तर चला व्हिडिओ आहे ना पुढं स्किप न करता बघत राहा आणि इथून पुढचे व्हिडिओ आहे ना खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ आवडला ताईंनो तर लाईक करायला विसरू नका. ताईंनो आणि दादांनो, बऱ्याच दिवसापासून आहे ना मी अमेझॉनवरून हे प्रोडक्ट मागवले होते आणि ते तुम्हाला दाखवायचे राहिले होते आणि मग म्हणजे मला वापरायला पण काढायला, तर म्हटलं चला आज तुम्हाला आहे ना सर्व प्रोडक्ट दाखवून देते हे. तर पहिलं आहे हे सोप डिस्पेन्सर. तर हे ना म्हणजे याच्यात आहे ना असं याला एक नोझल दिलेलं आहे आणि खाली ना आपण लिक्विड टाकू शकतो आणि हे नोझल आहे ना इथं लावायचं. आणि ही स्पॉन्जची घसणी आहे, हे याच्यावरती प्रेस केलं की याच्यावरती प्रेस होतं, म्हणजे हे खाली जातं आणि हे खालच्या याच्यातून लिक्विड वरती येतं आणि म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच लिक्विड आपल्याला वापरता येतं. आणि वापर झाल्यानंतर आहे ना आपण घासणी व्यवस्थित धुवून आणि हे घासणी ठेवण्यासाठी वरतून जाळीचं दिलंय झाकण, तर याच्यात घासणी ठेवू शकतो, म्हणजे आपली घासणी पण सेफ राहते आणि लिक्विड पण आहे ना जास्त वापरलं जात नाही. त्याच्यासाठी हे सोप डिस्पेन्सर मी मागवलंय, तर खूप छान आहे हे पण क्वालिटीला. तर तुम्हाला आहे ना हे प्रोडक्ट ऑर्डर करायचे असेल ना तर मी व्हिडिओच्या अबाउट सेक्शनमध्ये याची लिंक देणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही सर्व प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. त्यानंतर हे आहे एक आपलं मोठं कंटेनर.
तर पूर्ण असं मोठं कंटेनर आहे आणि याच्यात आहे ना असे 4 कप्पे दिलेले आहेत. तर हे कप्पे आहे ना आपण रिमूव्ह पण करू शकतो असं, आणि प्रत्येक कप्पा आहे ना असा सेपरेट सेपरेट पण होऊ शकतो. आणि खाचा दिलेला आहे ना त्या खाचांमध्ये आपल्याला बसवता येतं. म्हणजे आपल्याला कसं 4 प्रकारच्या डाळी आपण ठेवू शकतो आणि एकाच वेळी मग घेता येतं. आपण कसं सेपरेट सेपरेट कंटेनर वापरतो ना, तर एकाच कंटेनरमध्ये 4 प्रकारच्या डाळी आपल्याला एकाच वेळेस यूज करू शकतो आपण. आणि यात आहे ना असे म्हणजे छोटे छोटे कप्पे दिलेत, म्हणजे पूर्ण झाकण उघडायची ना अशी गरज पडत नाही. तर या छोट्या छोट्या झाकणांमधून आहे ना आपण डाळी वगैरे जे काही स्टोअर करू ते घेऊ शकतो. तर याची पण आहे ना क्वालिटी खूप छान आहे. तर आहे ना याची लिंक पण आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तर तिथून तुम्ही परचेस करू शकता. त्यानंतरचे हे आहे छोट्या छोट्या साईजमधले कंटेनर. आणि कंटेनर बघा एक अर्धा किलोची साईजमधले कंटेनर आहे आणि झाकण आहे ना एकदम एअर टाईट आहे याचं आणि दिसायला पण एकदम छान दिसतात हे बघा. आणि या झाकणाला आहे ना असं रबर दिलेलं आहे, त्यामुळे एअर टाईट आहे ना, खराब होणार नाही. आणि कंटेनरची क्वालिटी ना खूप छान आहे. तर हे ना 4 आहेत, हे बघू शकता पूर्ण पॅकिंग केलेले 4 कंटेनर आहे याच्यामध्ये आणि क्वालिटी खूप छान आहे. त्यानंतर एक प्रोडक्ट आहे, ते आहे आपलं बाथरूम कॉर्नर. तर हे बघा किती छान असं आहे आणि दिसायलाही खूप छान दिसतं असं आपण बाथरूममध्ये लावल्यावर. आणि साईजलाही मोठे आहे, म्हणजे बाथरूममधले आपले जेवढे प्रोडक्ट आहे तेवढे सगळे बसतील. याचा आहे ना वापर आपण किचनमध्ये पण करू शकतो किचन कॉर्नर म्हणून. तर मी हे बाथरूमसाठी वापरणार आहे. याची क्वालिटी खूप छान आहे आणि याला आहे ना अशा हुका पण दिलेल्या आहेत लावण्यासाठी आणि हुकांनी किंवा आपण खिळ्यांनी दोन्ही यांनी लावू शकतो. तर याची पण क्वालिटी ना खूप छान आहे, हेवी आहे चांगलं. त्यानंतर ही आहे इलेक्ट्रिक हॉट वॉटर बॅग. तर याची पण आहे ना क्वालिटी खूप छान आहे. आपल्याला कसं महिलांना पिरियड्स येतात मग पोटामध्ये क्रॅम्प्स वगैरे येतात ना, ते शेकवण्यासाठी मी घेतली होती. आणि इथे आहे ना आपण वायर लावून आहे ना याचं म्हणजे पाणी गरम करू शकतो आणि हे जे नोझल दिलंय यातून आहे ना आपण पाणी पण भरू शकतो. तर याची पण आहे ना क्वालिटी खूप छान आहे. आणि ना एकदा आपण 10 मिनिटात पाणी गरम होतं यामध्ये, एकदा 10 मिनिटं पाणी गरम केलं की 2 तासपर्यंत आहे ना हे पाणी गरम राहतं. त्यामुळे ना म्हणजे वापरण्यासाठी आपल्याला सोयीस्कर आहे ही बॅग. तर शेवटचं प्रोडक्ट आपलं ड्रॉवर ऑर्गनायझर. तर आहे ना मी 2 मागवले होते, रुईनी एक खेळायला घेतलं. तर हे तुम्हाला दाखवते. कुठल्याही ड्रॉवरमध्ये ना आपण ऑर्गनायझर म्हणून याचा वापर करू शकतो. म्हणजे ड्रॉवरमध्ये कसे आपले छोटे छोटे प्रोडक्ट्स असतात तर ते प्रत्येक कप्प्यात ठेवले ना आपल्याला व्यवस्थित सापडतात. तर त्यासाठी मी हे घेतलंय. तर असे सर्व प्रोडक्ट आहे ना मी अमेझॉनवरून मागवले. या सर्व प्रोडक्टची लिंक आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि कंटेनर पण आहे ना म्हणजे बऱ्याच ताईंनी कमेंट केले की कंटेनर कुठले कुठले मागवले, तर मी आधी जे कंटेनर मागवले आहेत ना त्या आधीच्या व्हिडिओमध्ये ना त्याची पण लिंक मी शेअर केली, तर तुम्ही ना सर्व व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला त्याची पण लिंक भेटून जाईल. तर चला आता आहे ना पुढचं काम आवरते मी माझं.
तर इथं बघा आमचे जेवणं झाले आणि मी ना किचन आवरायला घेतलं, पण त्याआधी ना मी रुईला झोपी लावलं. एक साधारणतः 8ची वेळ होती तेव्हा मी रुईला झोपी लावलं. रुई जर दुपारी झोपलेली नसली ना तर ती ना 8, 8:15पर्यंत झोपून जाती आणि तिला जर झोपी नाही लावलं ना त्यावेळेला मग खूप चिडचिड करती. त्यापेक्षा आहे ना तिला त्यावेळेला झोपी लावलेलं बरं असतं, त्यामुळं तिला झोपी लावलं. आणि इकडं मी घेतलं मग किचन आवरण्यासाठी सर्व खरकटं वगैरे काढून घेतलं आणि किचनवरती जे बारीक बारीक कण पडलेले असतात ते पण झटकून घेतले, जेणेकरून आहे ना भांडे घासताना जे पाणी उडतं त्यामध्ये ना मग ते कण मिक्स झाले की अजून राडा होतो, त्यामुळं ते आधी आवरून घेतलं. आणि इकडं आता मी भांडे घासण्यासाठी घेतले. तर आहे ना भांडे घासण्यासाठी ना एका टपात पाणी घेतलं. नळाला काही पाणी नाही आहे, नळाला सकाळी अर्धाच तास पाणी येतं, पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे, पण मग आता जे आहे ते आहे, आपल्याला ॲडजस्ट तर करावंच लागतं. तर इथं आहे ना मी सर्व भांडे असे घासून घेते. तर ताईंनो बऱ्याच ताईंच्या आहे ना अशा कमेंट येत आहे आणि काही कमेंट आहे त्याचे मी उत्तर देते, जे की तुम्ही कुठं राहतात. तर मी ना नाशिकला राहते आणि ना प्रॉपर गाव आमचं रांजणगाव देशमुख आहे, जे की संगमनेरजवळ आहे, पण तिथं फक्त आमची शेती आहे. सासू सासरे पण आहे कोपरगावला राहतात ते आणि आम्ही ना नाशिकला राहतो. परत एक कमेंट की तुम्ही खानदेशी आहात का? तर नाही, मी खानदेशी नाही आहे, आम्ही नगरचे आहेत, त्यामुळं आम्हाला नगरी म्हणू शकता तुम्ही. तर इथं आहे ना हे एक दोन अशा कमेंट आहे आणि काही कमेंटचे उत्तर आहे ना मी स्पेशल एका ब्लॉगमध्ये देणार आहे. भरपूर साऱ्या कमेंट आल्या आहेत एवढ्यात. तर इथं बघा तुमच्याशी बोलता बोलता आहे ना सर्व भांडे मी घासून घेतले आणि माझं आहे ना किचन पूर्ण क्लीन करून झालं. किचन क्लीन झाल्यावर आहे ना खूप छान वाटतं आणि अगदी मनाला प्रसन्न वाटतं आणि हेच रुटीन माझं रोजचं असतं.
तर ताईंनो आता आहे ना 9:45 वाजले आणि मी करते उद्याच्या भाजीची तयारी. म्हणजे कसं उद्याच्या टिफिनची तयारी आजच करून ठेवली ना बरं असतं. तर इथं गवारच्या शेंगा निवडून घेते, बाकी सगळं काम माझं आवरलंय. तर आता हे निवडून घ्यायचं, सकाळच्या भाजीसाठी लसूण वगैरे सोलून ठेवणार आहे, जेणेकरून कसं सकाळी उठल्यावर आहे ना मग आपलं काम पटपट आवरतं आणि खूप घाई गडबड अशी होत नाही. तर असं असतं माझं संध्याकाळचं रुटीन. अजून जर जमलंच तर मला आहे ना म्हणजे लाडू बनवायचे ना तर त्यासाठी खोबरं कापून ठेवायचं आहे, जेणेकरून मग दळून आणायला सोपं जाईल. थोडं थोडं कापलं ना मग 1-2 दिवसात कापून पण होईल, जेवढं कापायचं आहे तेवढं. माझा विचार चाललाय की घरीच मिक्सरवर दळायचं, त्यामुळं मी ना पातळ पातळ काप करते. तर हे मग सगळं झालं की मग एडिटिंग वगैरे करायचं, त्यानंतर झोपायचं. तर असं असतं माझं संध्याकाळचं रुटीन. तर तुम्हाला हे रुटीन कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, खूप सारा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तर चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, गुड नाईट.